माझा चालू आहे, माझा व्हिडिओ चालू असतो तिकडे बघा, व्हिडिओ आमचा व्हिडिओ चालू आहे. हा करा की तुम्ही. हा.
चांगली तरी साडी घालून यायची ना.
हो,
केलं असतं की आपण परत.
संध्याकाळी काय करताय मग? सहा वाजेपर्यंत होईल टायमिंग जरा. सहा साडेसहा वाजेपर्यंत बाहेर जायला.
नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा एपिसोड टू, एपिसोड टू म्हणजे काय, कुदळवाडीतलाच आपला चालू आहे सीन, जो की तुम्हाला काल सांगितलं की कुदळवाडी तोडतायत वगैरे चाललंय, सगळं तोडातोडी चालली आहे, तर तोच विषय आज पण आहे. आणि जसं की बघितलं, सकाळ सकाळी सुरुवात झाली ते बर्थडे सेलिब्रेशन. बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, ॲनिव्हर्सरीचा वाढदिवस झाला, ॲनिव्हर्सरी झाली त्यांची आज, तर त्याविषयी होता सेलिब्रेशन. तो कंप्लीट करून आता मी निघालोय माझ्या पुढच्या डेस्टिनेशनला, म्हणजेच कुदळवाडीत. कुदळवाडीत आज अख्खं त्यांना शॉप खाली करायचंय असं म्हणतायत. मला फोन आलेला की ये लवकर म्हणून, म्हणून मी आता निघालोय. आता बघूया तिथं जाऊन कसं आहे, किती मटेरियल यांनी काढून ठेवलंय काय ते कळेल. तर चला बघूया आपण तिथं डायरेक्ट शॉपवर भेटूया. आज पण कुदळवाडीत भरपूर ट्रॅफिक आहे, मरणाचं ट्रॅफिक. वरती ब्रिजवर तर पोलिसांनी डायरेक्ट रस्ताच बंद करून टाकलेला आहे. बंदोबस्त कडक दिसतोय आजचा. बहुतेक आज इकडं वरच्या साईडला पण येतील तोडायला असं डाऊट. बघू, आपली चांदी, चला बघूया. तसं बाकीच्यांसाठी पण वाईट वाटतंय, काय आता बेकार आहे. आणि काल एक माणूस बिचारा मेला काम करता करता, वरती चढलेला होता, काहीतरी तीस चाळीस फुटावर होता आणि तीस चाळीस फुटावर ना खाली पडला, तो जागेवरच गेला, डोकं डायरेक्ट फुटलं त्याचं, एवढं बेकार मेला तो. वाईट झालं त्याच्यासोबत खूप. चला मग आता मटेरियल टाकताना आपण भेटूया डायरेक्ट.
अशी गाडी लोड झालेली आहे आणि गाडीचे शॉकअप्सर तुम्हाला दाखवतो. पूर्ण दबलेले आहेत, पूर्ण सगळं खाली होणार आहे सगळं. हे सगळे मशीनी घेऊन चाललेले आहेत, ट्रक मशीन. मित्रांनो आराम चालू आहे, अर्धा तास झाला आता इथं थांबलोय. नंबर लागत नाही गाडी लावण्यासाठी, अख्खा रस्ता ब्लॉक झालेला आहे. कंपनीपाशी लावलेली गाडी कंपनीपासून हळूहळू खाली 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 ढकलत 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 आता डायरेक्ट दुसऱ्या रस्त्याला आणून टाकलाय मला. एवढं ट्रॅफिक जाम आहे. कुदळवाडी कुदळवाडी काय करायचं आता? त्यांना फोन करून सांगितलं, म्हटलं असं असं खाली आलोय, म्हटलं लांब आलोय जरा. ठीक आहे म्हटले, थांब जरा दोन मिनिटं, मशनी फक्त बाहेर काढून लोड करू देत, लगेच आपली गाडी लाव रिटर्न रिव्हर्समध्ये. कमीत कमी आज ह्यांचे मला वाटतंय सात आठ ट्रिप आहेत फिक्समध्ये. अख्खे शॉप खाली करायचं आहे, त्यांचं काय बारीक बारीक स्क्रॅप असेल ते सगळं टाकायचं गाडीवर आणि जायचं घेऊन. बघूया आता काय होतंय आणि काय नाही. आयला वैताग आला इथं बसून. मित्रांनो एक तासाच्या वर झालं आता आपण इथं थांबलेलो आहे. समोर तुम्ही बघू शकता गाड्या कशा जागेवर थांबलेल्या आहेत, पुढं रस्ताच नाहीये. गाड्या रिव्हर्स मारतायत, मागे जातायत, मागून परत पुढे येत आहेत. हेच चाललंय मगासपासून. मी आपल्या एका साईडला गाडी लावलेली आहे आणि सगळ्यांची मज्जा बघत आहे आणि तुम्ही सगळे पण माझी मज्जा बघा. अवस्था अशी झालेली आहे, बसून बसून भूक लागलेली आहे, गाडी सोडून जाता येत नाहीये. गाडी सोडून गेलं तर मग हलवायला लागते, कारण इथं गाडी लावायला जागा नाही. इथं बघा नो पार्किंग लिहिलेलं आहे, तरी पण आम्ही गाडी इथं लावून बसलेलो आहे. काय होणार आहे काहीच माहिती नाहीये. चला बघूया अजून किती तास थांबावं लागतंय.
जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता परत आपण गाडी चालवतोय, म्हणजे जेवायला चाललोय आपण, कारण मुलं गेली आहेत आता जेवायला, त्यामुळे गाडी भरायला कोण नाहीये. आपण आता सीएनजी भरायचं, सीएनजी भरून परत जेवायचं, जेवून परत रिटर्न कुदळवाडीत यायचं. ब्लॉग थोडासा मोठाच होईल हा. बघूया चला जेवून आल्यावर. हॅलो मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं सकाळपासून ट्रॅफिकच आहे. बघा अजून पण ट्रॅफिकच आहे. इथं सगळी ही लाईन लागलेली आहे ती आतमध्ये जाण्यासाठीच. पाठीमागं पण ट्रॅफिक बघा किती लागलं, सगळे इथं आतमध्ये जाण्यासाठीच ट्रॅफिक आहे. कसं आहे ट्रॅफिक जाम, आतमध्ये जागा नाही आहे. सगळ्यांना तर लोडिंग तर करायची, कंपन्या खाली करतायत इथं सगळे. आता बघूया आता आपला नंबर कधी लागतो. चला मित्रांनो, ट्रॅफिक जाम बघा. आता मी माझ्या स्टॉपला आलोय, मला फक्त गाडी आता रिटर्न रिव्हर्स मारून लावायची आहे, पण रिव्हर्स मारायला जागा नाही. ट्रॅफिक बघा कशी आहे, बघा पार शेवटपर्यंत सगळं ट्रॅफिक जाम झाले. सगळ्यांनी गाड्या आपापल्या बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि इकडे पाठीमागे हे असं टोटल जाम आहे, टोटल जागा अजिबात नाही आहे. कसं काम करायचं दिवसभरात फक्त ही तिसरी ट्रिप, आणि ते पण असं ट्रॅफिकमध्ये. बघा ड्रायव्हर लाईफ. चला गाडी भरताना बघू आता, अंधारातच बघूया डायरेक्ट. चला बाय. ट्रिपा मारता मारता रात्र झाली तरी अजून बघा ट्रॅफिक कसं आहे, ट्रॅफिक कुदळवाडी. अजून आपण कुदळवाडीतच आहे. मारले तसे चार ते पाच ट्रिपा मारल्या, त्याच्यानंतर आता असंच थांबून थांबूनच मारलेले आहेत. एक दीड तास ट्रॅफिकमध्ये थांबायचं आणि ट्रिप कंटिन्यू चालू ठेवायची. आता पण तेच चाललंय, एक दीड तास थांबलोय, आता ट्रॅफिक हळूहळू सुटत चाललंय, तसं चाललंय बघा. आणि मागं अशी लाईन लागलेली आहे गाड्यांची.
सगळं जामच आहे. हे सगळे छोटे मोठे गाड्या आल्यात, बारीक सारीक सगळे मटेरियल बिटेरियल सगळं काय असेल गोळा करून घेऊन जात आहेत, स्क्रॅप वगैरे काय असेल ते. आणि मोठे मोठे गाड्या आहेत ते सगळे मशनी विशनी घेऊन जायला आलेले आहेत. आणि आपण अजून इथंच कारभार करतोय, आपलं निवांत चाललेलं आहे. चला भेटूया गाडी आता परत खाली करताना किंवा भरताना, कारण एवढी झंझटे लावायची इथं बेकार. हे बघा, ही ट्रक आली आता, ह्याच्यात काय भरलंय, मशीन वगैरे भरलेली असतील ह्याच्यात. हा हे काय मशीन भरलेली आहे या गाडीमध्ये. C N C machine, V M C machine, press machine, हेच आहेत सगळ्या गाड्या, जास्तीत जास्त तेच आहेत. इकडं जाम झालं परत, पुढं थांबली ते ट्रक तिथंच, पुढं जायला रस्ताच नाही, सगळे गा-, तिकडनं गाड्या येत आहेत, तिकडनं गाड्या येत आहेत, कसे जाणार आहे. सगळ्यात चुकी म्हणजे हे टू व्हीलरवाले कसेही जातात, टेन्शन नाही. ही लोक सांगायला जाऊ द्या जाऊ द्या करायला आहेत फक्त. चला भेटूया आता गाडी भरताना. तर चला मित्रांनो, ब्लॉग इथंच संपवतो. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण आता खूप रात्र झालेली आहे आणि आता रेकॉर्डिंग करायला पण तेवढा माझ्याकडे आता वेळ भेटणार नाही आहे. त्यामुळं आपण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.